हॅलो हाय, तर आजच्या नवीन एका ब्लॉ नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून माझ्या गोडताईंचं मैत्रिणीचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, कशा आहेत सर्व? बरेच असणार, बरेच राहा. उन्हाळा दिवस आहे आणि गरमी खूप आहे. गरमीचं पाणी जास्त प्या आणि काळजी घ्या स्वतःची. तर खूप दिवसाच्या नंतर भेटतोय आपण. माझा व्हिडिओ आलेलाच नाही आहे, किती तीन हप्ते झाले माझा व्हिडिओ आलेला नाही आहे. तर चला म्हटलं तुमच्याबरोबर थोडाफार शेअर करूया. तर मैत्रिणींनो, गावाला काही व्हिडिओ वगैरे शूट केलाच नाही आहे. थोडासा रील्स वगैरे थोडाफार मी बनवलं आहे पहिली बार, ते पण मी कधीच बनवलेलं नाही तेवढं, पण थोडं थोडं रील्स वगैरे बनवून मी टाकलेलं आहे. आणि लाँग व्हिडिओ काही बन शूट केलंच नाही आणि टाकलं पण नाही. म्हणलं काय आहे तर कचरा कचरा टाकण्यापेक्षा तुम्हाला काही शिकायसारखं काहीतरी टाकावं म्हणून मी काही शूट केलं आहे तसं थोडं थोडं, पण मी टाकलंच नाही काहीच. तर मी आता तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. थोडंसं मी एक ब्लाऊज शिवला आहे आणि दुसरा दुसरा पण त्याच मापाचा मी कटिंग करायला घेतला आहे, अस्तरवाला आहे आणि अस्तर मी कटिंग केला आहे. तर चला म्हटलं तुमच्याबरोबर थोडंफार शेअर करूया. तर चला मग बघूया, दाखवते तुम्हाला कशी कटिंग केलेली आहे. तर चला बघूया कटिंग केलेलं आहे ते पण. आणि थोड्याफार साड्या पण आल्यात शिवण्यासाठी. आता जे ज्यांचे लग्न आहेत त्यांनी गावाला जा जातील ना, मग ते त्यांच्या साड्या थोड्याफार ब्लाऊज ते पण आल्यात. तर चला दाखवते साड्या पण कशा आहेत ते तुम्ही बघून घ्या. तर चला बघूया मग. तर हे बघा, हे एक हे एका कस्टमर एक आपल्या मावशींचं आहे हे ब्लाऊज आणि हे एका एका ताईंचे आहेत दोन, हे पण एका मावशीचे आहेत, सॉरी हे पण एका मावशीचे आहेत. हे दोन ब्लाऊज हे बघा, साधे साध्या पीस आहेत हे आणि हे पण साधीच पीस आहे. तर ही तीन झाले, दोन दिवसातच हे दोन एवढे आल्यात. आणि काल पण एक मी ब्लाऊज शिवलेला आहे, दाखवते तुम्हाला कसा शिवलाय ते. तर हे बघा, तर हे बघा साधा सिंपल आणि गोल, थोडासा गोल डीप गळा आहे, जास्त गळा काढला नाही. आणि शॉर्ट शॉर्ट म्हणजे तेवढं बी शॉर्ट नाही आहे. तर हे असं म्हणजे आपलं अठ्ठावीस साईजचा ब्लाऊज आहे हे, बघू शकताय. आणि कटोरीच आहे, हे बघा कटोरी आहे, हे बघा अशा पद्धतीत कटोरी आहे आणि मधून मी डास दिला इथं. तर हे अठ्ठावीस साईजचा ब्लाऊज आहे, हे त्यांचा झालेला आहे. तर मी त्यांनी खूप दिवस झालं दिल्या होत्या, तर ते घालण्या वेअर करण्यासाठी माझ्याकडे ब्लाऊज नाही आहे, तुम्ही लवकर द्या शिवून म्हणल्यावर हे त्यांचं घेतलं आहे आणि त्यांचाच हे आता कटिंग केलं आहे मी दुसरा, म्हणजे त्यांचे असं चार चार पाच ब्लाऊज आहेत तर त्यांना द्यायचं आहे. तर हे बघा, हे अजून एका ताई सॉरी त्यांचाच आहे, हे ज्यांचा शिवला आहे ना हे त्यांचाच आहे, हे एक आहे.
ब्लाऊज. आणि हो का हा एक आहे का अशा पिसा त्यांनी घेऊन साध्याच अस्तर लावायचं ह्याला पण. आणि ह्याचा अस्तर मी इथं कटिंग करून घेतलंय, दाखवते तुम्हाला. तर हे एकच ताईंच्या इथं हे सर्वे आणि अजून दोन आहेत कटिंग करून ठेवलंय. आणि इथं पण मी आता अस्तर कटिंग करून घेतलंय. तर हे दोन तीन चार पाच आहेत त्यांचे. आता किती एकच झालाय, अजून हे हे दोन आणि तिथं दोन आहेत वरती, तर ते ते बाकी आहेत अजून. आणि हे त्यांना द्यायचं आहे वेअर करण्यासाठी लवकरच. तर अजून एका ताईंची साडी आलेली आहे, दाखवते तुम्हाला साडी कशी आहे ती बघून घ्या नक्की. आणि साधी साडी आहे, एकदम मस्त सॉफ्ट कपडा, एकदम असा लोण्यासारखा मऊ मऊ सूत अशी या साड्या मला खूप आवडतात बरं का. तर ताईंना तुम्हाला कुणाकुणाला आवडतात ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर हे बघा अशी साडी एकदम मस्त मऊसूत, एवढाच की कलर ह्याचा व्हाईट कलर आहे, दुसऱ्या कुठल्या कलरमध्ये तर असले तर मला खूप आवडले असते, कारण माझ्याकडे खूप व्हाईट कलरच्या साड्या आहेत. तर एकदम किती सॉफ्ट एकदम मऊ मऊ कपडा आहे बघा ह्याच्यामध्ये. तर हा ब्लाऊज पीस आहे, हे बघा हा ब्लाऊज पीस आहे आणि ही अशा पद्धतीत ही साडी आहे. हे बघा अशी अशी व्हाईटच आहे, पूर्ण व्हाईट बी नाही आहे, तेवढी बदामी कलर आहे. तर खूप छान साडी आहे, रोज वेअर करण्यासाठी खूप छान एकदम मस्त, अंगावर असल्या असल्यासारखे बी नसल्यासारखी बी खूप छान एकदम मस्त आहे. ही एक झाली. परत दुसरी एक आहे, त्यांचीच आहे, त्यांच्या मुलीची आहे. तर त्यांच्या मुलीचे आहे बघू शकताय. आणि त्यांनी हे मापाचं ब्लाऊज पण दिले त्याच्यामध्ये. आणि हे असा ब्लाऊज आहे बघा, हे बघा असा ब्लाऊज आहे, हे पूर्ण वर्क भरलेला आहे आणि हे लॉंग स्लीव्ज याचे शिवायचं आहे, बघू शकता अशा पद्धतीत. अशा अशा पद्धतीत हा ब्लाऊज पीस आहे. हे बघा हे हे स्लीव्जला जाणार आणि हे आतमध्ये. आणि ह्याचं प्रिन्सेस कट शिवायचं आहे आपल्याला, प्रिन्स कट शिवायला सांगितले त्यांनी. त्याची साडी पण दाखवते तुम्हाला, एकच मिनिट साडी दाखवते. हे बघा किती छान एकदम मस्त साडी आहे बघा, एकदम सॉफ्ट एकदम, ज्या नवीन निघाल्यात ना आता. हे बघा कलर पण खूप छान आहे, नवीन निघाल्यात आता हे साड्या.
अशा पद्धतीत. आणि खूप छान आहे एकदम अशी मस्त, काय वजन पण नाही आहे, छान साडी आहे एकदम मस्त अशा पद्धतीत. तर ते ताईंची आहे आणि हे त्यांच्या मुलीची आहे. हे पण आता शिवून लगेच रडे करायचे, त्यांना पण द्यायचं आहे. आणि अजून एका मावशीची आहे, ते दाखवते तुम्हाला, त्यांना पण उद्याच जायचं आहे. आज किती तारीख आहे? आज चौदा तारीख आहे वाटतं. तर उद्या पंधरा तारखेचं उद्या त्यांना द्यायचं आहे. तर त्यांनी रात्रीच आणून दिलेत मला शिवण्यासाठी साडी. तर साडी काटापदराची साडी आहे, बघू शकता. हे बघा अशा पद्धतीत साडी आहे हे, खूप छान साडी आहे. आणि अशामधूनच साड्या माझ्याकडे तीन साड्या आल्या आणि एकाच दुकानातून घेतलेल्या आहेत. आणि इथं ना आमच्या बाजूलाच नाक्यावर आपलं पेट्रो भाजी मार्केटला जायच्या साईडला वहिनी साहेब म्हणून एक दुकान आहे आणि ती साडी तिथून आणलेली आहे त्या दुकानातून. खूप छान साडी आहे, मऊसूत एकदम सॉफ्ट कपडा आहे, जास्त काही हे नाही आहे. आणि अशा साड्या माझ्याकडे तीन साड्या आल्या, तीन साड्याचे तीन ब्लाऊज मी शिवलेत आणि एकाच दुका एकाच दुकानातून आणि एकच व्हरायटी पण त्यांची एकच आहे हे. ते पण तशीच साडी होती एकदम मस्त छान. आणि वहिनी साहेब दु वहिनी साहेबमधूनच आणलेले आहेत सगळ्या. तर ऐकलं असेल तुम्ही इंस्टाग्रामवरती रील्स बनवून त्यांनी टाकलेलं आहे आणि ते आमच्याच घराच्या बाजूला आहे त्यांचं दुकान. तर खूप छान तिथं साड्या आहेत, खूप छान मोठं दुकान आहे एकदम वहिनी साहेब म्हणून. तर तिथून आणलेली साडी आहे यांनी. तर त्यांना शिवायचं आहे ब्लाऊज, उद्या लग्नाला जायचं आहे, पंधरा तारीख आहे ना उद्या, उद्या त्यांना द्यायचं आहे शिवून. तर दाखवते तुम्हाला पदर वगैरे. तर हे बघा, हे पदर आहे अशा पद्धतीत, हे पदर आहे बघा किती छान एकदम मऊ साडी आहे. आणि मी पण वहिनी साहेबमधून पहिली बार एकच साडी आणली आता. मऊ साडी एकदम आहे बघा, मऊ आहे एकदम. आणि त्याचा ब्लाऊज आहे, दाखवते ब्लाऊज. तर हे बघा, हे ब्लाऊज पीस आहे बघा, किती मोठा ब्लाऊज आहे बघा. हे बघा असं हे ब्लाऊज आहे आणि अशी अशी साडी आहे. हे बघा खूप मोठी साडी एकदम. तर खूप छान साडी आहेत तिथं वहिनी साहेबमध्ये. तर मी पण एक आणले पैठणी. किती आता जे नवीन निघाल्यात ना पैठणीमधून, ते पैठणी आणले मी तीन हजाराची. खूप छान साडी आहे, दाखवून तुम्हाला कधी तर एखादी व्हिडिओमध्ये. तर ही छान साडी आहेत एकदम. ज्यांनी कोणी नवीन बघत असेल ना वहिनी साहेब कुठं आहे ते मला कमेंटमध्ये विचारा, मी तुम्हाला त्यांचा ॲड्रेस आणि त्यांचा नंबर मी देते. खूप छान साड्या आहेत तिथं. चला तर मग आता तुम्हाला मी कटिंग केलेलं ब्लाऊज दाखवते.
हे कालच शिवलाय मी. काल म्हणजे सगळे घरी होते, त्यांनी ते सगळे पोरं वगैरे घरी होते, त्याच्यामुळं झालंच नाही शक्य. ला पावर पण गेलेली काल, पाऊस पण आलेला, खूप पाऊस होता आणि पावर पण नव्हती, त्याच्यामुळं हे शक्य झालंच नाही जास्त. एकच ब्लाऊज झाला आहे काल, त्याच्यामुळं पावर नव्हती मेन गोष्ट, त्याच्यामुळे एकच झालेला आहे. आणि इथं मी आता इथं कटिंग करून ठेवलेला आहे, तुम्हाला मी दाखवते बॅक साईडचा कॅमेरा करून. चला तर मग बघूया. तर हे मी अस्तर कटिंग करून घेतलं आहे. तर हा त्याचा ब्लाऊज आहे, हे बघा असं. त्याच्यावर आता हे आहे ना, हे बत्तीस साईजचं अस्तर मी मापाचं कटिंग करून घेतलं आहे, बत्तीस मापाचं, बत्तीस साईजच्या मापाचं. तर हे बघा बॅक साईडचा पार्ट आहे, ही बॅक साईडचा पार्ट आहे बघू शकता. आणि ही फ्रंट साईडचा भा पार्ट आहे. आणि हे बघा कटोरी, हे बघा कटोरी आहे हे. अशा पद्धतीत आपली कटोरी वगैरे कटिंग करून झालेली आहे. आणि फ्रंट साईडचा पार्ट पण मी कटिंग करून घेतलेला आहे. कटोरी बघू शकताय तुम्ही, अशा पद्धतीत मी कटिंग करून घे घेतलेला आहे. आणि परत आपले स्लीव्ज बघा, स्लीव्ज पण आपली एकच मापाची आहे, म्हणजे हे पाच सहा सहा इंचाची इन आहे आपली स्लीव्ज आणि शिवून पाच इंचाची करायची आपल्याला अशा पद्धतीत. आणि कपडा राहिला नाही, क्रॉस क्रॉसपट्टी बघा इथं मी काढून घेतलेली आहे अशा पद्धतीत. हे बघा क्रॉसपट्टी. आणि हे जो राहिला आहे ना कपडा आपला काच बटन बटनपट्टीसाठी आपण ठेवून दिलेला आहे साईडला. आता हे ब्लाऊज पीस आहे ना, ह्याच्यावरती ठेवून आपल्याला कटिंग करायचं आहे आणि लगेच स्टिचिंगला घ्यायचं आहे. तर चला मग स्टिचिंगच्या नंतर ब्लाऊज ब्लाऊजची फिनिशिंग आणि कसा झाला आहे ब्लाऊज ती मी दाखवते तुम्हाला. का माझा ब्लाऊज तयार झालेला इथं बघू शकताय तुम्ही. तुम्हाला आत्ताच कटिंग दाखवले होते, आता ब्लाऊज संपूर्ण तयार आहे. हे बघा स्लीव्ज वगैरे आणि ब्लाऊजची फिनिशिंग बघा. अशा पद्धतीत माझा ब्लाऊज तयार झालेला आहे मै ताईंनो, बघू शकताय. तर कसा वाटला ब्लाऊज आणि ब्लाऊजची फिनिशिंग ते नक्की मला सांगा. कटोरी आहे आणि मी अठ्ठावीस साईजचा बोलत होते ताईंनो, मला माफ करा, सॉरी. आणि हे बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे. हे चार पाच एकाच ताईंचे ब्लाऊज आहेत ना, ते बत्तीस साईजचे इथं मोठा माप आहे खूप. आणि मी अठ्ठावीस साईजचा सांगत होते इसरून, सॉरी, मला माफ करा. तर हे बघा बत्तीस साईजचा आहे आणि मी तुम्हाला दाखवले होते ना बत अठ्ठावीस साईजचा म्हणून, ते मी ह्याला सांगत होते तुम्हाला अठ्ठावीस साईजचा आहे म्हणून. तर हे अठ्ठावीस साईजचा नाही आहे, बत्तीस साईजचा आहे, सॉरी.
तर हे आणि हे एकाच मापाचे इथं. तर हे पण झालं आहे आणि हे पण आता माझा ब्लाऊज तयार झालेला आहे, बघू शकताय अशा पद्धतीत. आणि बॅक साईडचा पार्ट गळा पण दाखवते तुम्हाला. तर हे बघा, असा गोल डीप गळा काढलेला आहे मी. बॅक साईडची फिनिशिंग पण बघू शकताय तुम्ही. अशा पद्धतीत माझा ब्लाऊज तयार झालेला आहे. तर नक्की कमेंटमध्ये सांगा कशी ब्लाऊजची फिनिशिंग कशी आली आहे ते. अशा पद्धतीत माझा ब्लाऊज तयार झालेला आहे ताईंनो. तर संपूर्ण कंटिन्यू व्हिडिओ बघितलं बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि ज्यांनी कोणी माझ्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी माझा व्हिडिओ आवडत असेल तर न नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.